खासदार उदयनराजेंवर कारवाई होणार असल्याचं गृहराज्यमंत्री dipak kesarkar यांनी आज स्पष्ट केलं. शिवाय उदयनराजेंच्या अटकेसाठी satara पोलिसांनी काल रात्री दाखवलेल्या धैर्याचं कौतुक केलं. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांनी रात्रीच्या वेळी कारवाई करण्याचं टाळल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. खंडणी आणि धमकावल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार udayanraje bhosale यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्यानंतर काल रात्री शुक्रवारी उशिरा उदयनराजे अचानक satara त आले. यावेळी हजारो समर्थकांच्या साथीनं त्यांनी satara च्या रस्त्यावरून चालत जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावर प्रतिक्रिया देताना गृहराज्यमंत्री dipak kesarkar म्हणाले की कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खासदार उदयनराजेंवर पोलिसांनी रात्री कारवाई केली नाही, पण पोलीस योग्य वेळी कारवाई करतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. लोणंद येथील sona align कंपनीचे मालक राजकुमार जैन यांना खंडणीसाठी धमकावल्याप्रकरणी उदयनराजे भोसलेंवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्यासोबत तब्बल 15 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यापैकी 9 जणांना अटकही करण्यात आली आहे. उदयनराजे यांनी या प्रकरणी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता, पण हायकोर्टाने त्यांचा जामीन अर्ज फेटाळून लावला. त्यामुळे आता उदयनराजे स्वतः पोलीस ठाण्यात हजर होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी रात्री उदयनराजे यांनी हजारो समर्थकांसह satara त जोरदार शक्तीप्रदर्शन केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात समर्थक रस्त्यावर उतरल्याचं दिसून आलं. पदयात्रेदरम्यान आमदार shivendra raje यांनी udayanraje bhosale यांची धावती भेट घेत विचारपूस केली. या भेटीने अनेकांच्या भुवया उंचावल्या असून सध्या चर्चेला जोरदार उधाण आलं आहे. PCMC news report.